बऱ्याचदा आपण पुदिन्याची चटणी बनवतो, पण ती कधी काळी पडते आणि तिला पाणीही सुटते. जर तुम्ही ह्या पद्धतीने चटणी बनवली तर ती पंधरा दिवस ते महिनाभर अशीच टिकते आणि हिरवीगारही राहते. तर तुम्ही बघू शकता की आपली चटणी कशी मस्त हिरवीगार झाली आहे. तर तुम्ही बघत आहात आपला यूट्यूब चॅनल ज्याचे नाव आहे नक्षीज मिम्मीज वर्ल्ड आणि आज आपण बनवणार आहोत पुदिन्याची हिरवीगार घट्टसर चटणी. तर ह्यासाठी मी अगोदर चटणीसाठी लागणारे सर्व साहित्य एका भांड्यामध्ये काढून घेतले आहे. तर इथे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये पुदिन्याची पानं स्वच्छ धुवून घेतली आहेत आणि त्याच्यामध्ये कोवळे देठही घेतले आहेत. शक्यतो जाड देठ वापरू नये, त्यामुळे चटणी आपली काळी पडू शकते आणि त्याला पाणीही सुटू शकते. आता ह्यामध्ये स्वच्छ धुतलेली एक मूठ कोथिंबीरही ॲड करून घेऊया. आता ह्यामध्ये तुम्हाला हवे असेल तेवढ्या मिरच्या ॲड करू शकतो. जर तुम्हाला जास्त तिखट हवं आहे तर त्यानुसार तुम्ही तेवढ्या मिरच्या ॲड करा. आता ह्याच्यामध्ये मी सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच अद्रक टाकते. आता ह्यामध्ये आपण एक अर्धा चमचा चाट मसाला आणि चवीनुसार मीठ ॲड करून घेऊयात. ह्यामध्ये आपण एक दोन ते तीन बर्फाचे तुकडे किंवा थंड पाणीही ॲड करून घेऊ शकतो, की जेणेकरून जेव्हा आपण मिक्सरला हे लावू तेव्हा आपली चटणी काळी पडणार नाही. तुम्ही ह्यामध्ये कांदाही ॲड करू शकता, कांदा हा ऑप्शनल आहे. आता हे मिक्सरला लावल्यानंतर तुम्ही बघू शकता की किती मस्त कलर हिरवाही राहिला आहे आणि आपली चटणी ही मस्त घट्टसर झाली आहे. आता आपल्या पुदिन्याच्या चटणीचा रंग हिरवागार असाच टिकून राहण्यासाठी आपण ह्यामध्ये एक अर्धा लिंबूचा रस टाकून घेऊयात. ह्यामुळे आपल्या चटणीचा हिरवा रंग टिकण्यासाठी मदत होईल. आता हे मिक्स करून आपली रेडी झाली ही मस्त अशी हिरवीगार आणि पंधरा दिवस ते सहा महिने टिकणारी पुदिन्याची चटणी. ही चटणी सहा महिन्यांपर्यंत टिकण्यासाठी ह्याला छोट्या डब्यांमध्ये भरून हे फ्रीझरमध्ये आपण ठेवू शकतो, जेणेकरून ह्या चटणी सहा महिन्यापर्यंत टिकते. जर तुम्हाला माझ्या अशाच छान छान रेसिपीज बघायच्या असतील तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करण्यासाठी बेल बटनवर क्लिक करा. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.